कोणी आल्याचं वय ते हिंगोली हिंगोली कलर कलरच्या ते मागलो होय ते कमळून आत येईल ना संदीप.
ते हल्या जितलाय की नाही फंटासोबत, त्याचाच हल्या होय दुसरा, त्या अलीकडला रंगिलेला.
रंगीलेला नाही, हे हिंगोली ते वसमत
हम्म अरे ते पलीकडले हिंगोलीचं होय.
पलीकडलं होय.
हा, हे अलीकडलं वसमतच होय.
याच्यावर एम एच अडतीस लिहिले.
कोण सत्तावीस होय ते.
ते अडतीस काय होय मग स्टार?
ते दोघा बिगाचं काय असेल परी का हल्या त्याच्याच नावावर सुटलाय.
ते अडतीस वाल्याचा किंग असं काय असेल.
पहिल्याच्या नावावर सुटलाय की नाही, जे त्या फाकट्याला हाणलंय त्याच्याच नावावर हल्या सुटलाय.
ते त्या आकाशाला फोन कर आणि काठी घे म्हणा एखादी जवळ. एवढ्या
हिंगोलीचा राजावर नान नव्हते ते, डाव गाजिलेला हल्या होय ते.
अलीकडं अलीकडलं रुपांग
हा, जरा फाकाट्याला हरलेलं होय ते हल्या. गेल्या वर्षी मुख्यला फाकाट्याला यानंच हरले.
आपल्याकडलं आपल्याकडलं अलीकडलं.
हा अलीकडलं
हो, आपल्याकडलं फाकाट्याला हरले गेल्या वर्षी यानं.
आस्करलेला आल्यावर पुरे डाव गाजले त्यानं. मग म्हणून त्याचा धनी बदललाय वाटायला.
हा, धनी बदलला गेला, गेले टोकवाडला गेला. हा गेला.
हे एवढं आल्या आल्यावर त्यांना नाही गेल्या.